दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी रविवारी अवंतीनगर आणि यशनगर या परिसरातील सहा कमान, चौदा कमान नाल्याची प्रत्यक्ष पाहणी करून सुरू असलेल्या कामाचा आढावा घेतला. नाल्याचा प्रवाह वळवणं किंवा अतिक्रमण केल्याप्रकरणी उत्तमराव निकाळजे, गंगाई सपाटे, मनोहर सपाटे, सुधीर देशमुख, विजय जानकर, शिवानंद धुम्मा यांसह सतरा नागरिकांना यावेळी नोटिसा बजावण्यात आल्या. आयुक्त ओंबासे यांनी संबंधित विभागाला नाल्याचं रुंदीकरण आणि खोलीकरण तातडीनं पूर्ण करण्याचे निर्देश दिले. यासाठी रविवारपासून तीन पोकलेन, चार जेसीबी, सहा डंपर ही यंत्रणा तैनात करून कामांना वेग आलाय. या कारवाई दरम्यान पंचवीस पोलीस बंदोबस्त, चाळीस अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. नाल्यावर अतिक्रमण करणाऱ्या विरोधात कठोर कारवाई केली जाईल. नाल्याचा प्रवाह रोखणारी कोणतीही कृती सहन केली जाणार नाही, असा इशारा आयुक्त ओंबासे यांनी दिला. महापालिकेनं नागरिकांना स्वच्छ प्रवाही नाला व्यवस्थापनासाठी सहकार्य करण्याचं आवाहन केलंय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.